रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात असलेलं मोरबे धरण हे नवी मुंबई महानगरपालिका आणि पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील खारघर आणि कामोठे विभागाला पाणीपुरवठा करत असून हे धरण पूर्णपणे नवी मुंबई महानगरपालिका यांच्या मालकीचं आहे. हे धरण बांधताना 8 महसुली गावं आणि 7 आदिवासी वाड्या यांच्या जागा संपादित केल्या आहेत. या 8 गावातील व 7 आदिवासी वाडीतील त्यावेळच्या खातेदार यांना घर बांधणीसाठी प्लॉट उपलब्ध करून दिलेत. त्यातील आरकसवाडी, पिरकटवाडी आणि उंबरणेवाडी येथील काही घरे पुनर्वसन ठिकाणी आली तर काहींनी अद्याप जागा सोडल्या नाहीत. आरकसवाडी इथं आजारपणामुळे कमळी बाळू चौधरी वय वर्ष 60 या मयत झाल्या आहेत. ही वाडी माथेरानच्या पायथ्याशी आहे. मोरबे धरणाच्या वरील भागात आणि माथेरान डोंगराच्या कुशीतून धावरी नदीचा उगम होतो. गेले काही दिवस सतत पावसाचं थैमान सुरू आहे, त्यामुळे नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आलंय. नदी ओलांडल्याशिवाय मयत झालेल्या आरकसवाडीत जाऊ शकत नाही. मयताच्या अंत्यसंस्कारासाठी आलेले सगळे सोयरे, नातेवाईक यांना आणण्यासाठी त्या गावातील लोकांनी नदीच्या दोन्ही काठावर असलेल्या झाडांना दोर बांधून मयत ठिकाणी येण्यासाठी दोरीचा पूल तयार केलाय. पण पिरकटवाडी इथं दफनभूमी असल्यानं आरकसवाडीतून येऊन धावरी नदीच्या पात्रातून मयताची तिरडी घेऊन दुःखी लोक पिरकटवाडीत आलेत. काहींनी हे दृश्य आपल्या मोबाईलमध्ये कैद केलंय. आपला जीव मुठीत घेऊन खांद्यावर मयताची तिरडी घेऊन दफन केलं. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव संपन्न झाला तरीही आदिवासी विभागात आजही अन्याय महोत्सव सुरूच असल्याची टीका आदिवासी नेते अंकुश वाघ यांनी केली आहे.